भाम तालुका माळशिरस ग्रामपंचायतच्या उपसरपंच सौ कल्पना जगन्नाथ काळे यांनी दिनांक दहा जुलै दोन हजार चोवीस रोजी ठरल्याप्रमाणे राजीनामा दिलेला होता. त्यानुसार दिनांक बारा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी उपसरपंचांची निवड सरपंच यांच्या अध्यक्षतेखाली ग्रामपंचायत कार्यालय भाम या ठिकाणी घेण्यात आली. ग्रामपंचायत उपसरपंच पदाच्या निवडणुकीमध्ये प्रफुल्ल पांडुरंग काळे उर्फ पप्पू काळे यांचा एकमेव अर्ज आल्याने निवडणूक निर्णय अधिकारी यांनी त्यांची उपसरपंचपदी बिनविरोध निवड झाल्याचे घोषित केले. सदर अर्जावरती सूचक म्हणून पोपट दगडू सरगर यांच्या सह्या होत्या. याप्रसंगी निवडणूक निरीक्षक म्हणून अश्वजित सरवदे, पंचायत समिती माळशिरस यांनी काम पाहिले, तर त्यांना सहकार्य ग्रामसेवक राजकुमार काळे, ग्रामपंचायत भाम यांनी केले. यावेळी सरपंच पोपट सरगर, माननीय सरपंच धनाजी काळे, ग्रामपंचायत सदस्य किरण कांबळे, सोपान काळे, संगीता बाळू काळे, कमल प्रकाश सीद, बकुबाई राजेंद्र काळे, बाळूबाई धुळा पांढरे, रघुनाथ पांढरे, पंढरी शेठ काळे आणि भाममधील ग्रामस्थ उपस्थित होते. उपस्थित मान्यवर आणि ग्रामस्थांच्या वतीने नूतन उपसरपंच पदी निवड झालेले प्रफुल्ल पांडुरंग काळे उर्फ पप्पू काळे यांचा सन्मान करण्यात आला. Bureau report, Jansatta Marathi news, Malshiras.